नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाला मोठा धक्का. नेमकं काय बातमी आहे सविस्तर जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या व ताज्या घडामोडी आपल्याला या चॅनलवरती पाहायला मिळेल. केज येथील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरण सध्या या ठिकाणी महाराष्ट्रभर तापलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या हत्या प्रकरणाचे पडसाद या ठिकाणी विधानसभेमध्ये देखील उमटलेले आपल्याला पाहायला मिळाले. या प्रकरणी शुक्रवारी विधानसभात बोलत असताना या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांचा सत्ताधाऱ्याशी किंवा विरोधी पक्षातील कोणत्याही राजकीय नेत्याबरोबर संबंध असला तरी देखील त्याचा कुठलाही मुलाहिजा या ठिकाणी न बाळगता त्याच्यावरती मोक्कानुसार कारवाई केली जाईल असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. या इशाऱ्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यानंतर धनंजय मुंडे व अजित पवार हे सध्या मुं-, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला जाणार असल्याची चर्चा देखील सुरू आहे. या इशाऱ्यानंतर आता धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद देखील या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे, अशी देखील या ठिकाणी राजकीय वर्तुळात सध्या चर्चा सुरू झालेली आहे. या चर्चेनंतर आता धनंजय मुंडे, अजित पवार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घे-, घेणार असल्याचं देखील या ठिकाणी बोललं जात आहे. तर आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि मंत्री धनंजय मुंडे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे सध्या या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. धनंजय मुंडे सध्या अजित पवार यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि या भेटीनंतर दोन्ही नेत्याची या ठिकाणी बैठक होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत यांच्या बंगल्यावरती ही बैठक होणार असल्याचं देखील या ठिकाणी सांगितलं जात आहे. या भेटीनंतर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात ठेवायचं की नाही याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधी विरोधकांवरती या ठिकाणी जोरदार टीका सुरू असतानाच वाल्मिक कराड यांचं नाव देखील वेळोवेळा या ठिकाणी या प्रकरणात घेतलं जात असताना वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेचे एकदम निकटवर्तीय मानले जाते, परंतु त्यामुळेच या ठिकाणी वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेचे निकटवर्तीय मानले जात असतानाच धनंजय मुंडेच्या या मंत्रिपदाला या ठिकाणी धक्का बसण्याची शक्यता आहे. याच कारणामुळे विरोधकांनी धनंजय मुंडे यांना अधिवेशनात टार्गेट केलेलं आहे. आता गुरुवारी आणि शुक्रवारी असे दोन दिवस या ठिकाणी धनंजय मुंडे अधिवेशनात गैरहजर होते, परंतु या गैरहजेरीमुळे या ठिकाणी.